असा असतो मेष राशीच्या लोकांचा स्वभाव, आर्थिक स्थिती आणि वैवाहिक जीवनात येतात हे अनुभव. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तीन राशींना अग्नितत्वाची राशी मानली जाते. यामध्ये मेष, सिंह आणि धनु या राशींचा समावेश आहे. या राशीमध्ये भरपूर ऊर्जा आणि अग्नी आहे. या राशीसाठी सूर्य सर्वात महत्त्वाचा आहे. या राशींना धैर्य, नेतृत्व आणि क्रोधाची चिन्हे मानली जातात. तुम्हाला मेष राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व आणि स्वभाव माहीत आहे का? सर्व राशीच्या चिन्हापैकी प्रथम मेष लोकांमध्ये आश्चर्यकारक नेतृत्व क्षमता, स्वतःचा वेगळेपणा सिद्ध करण्याची तीव्र भावना असते. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशी व्यक्ती भेटली असेल जी स्पष्ट वक्ता, ठामपणे विचार मांडणारे, स्वभावाने हट्टी असेल तर त्यांची राशी मेष असू शकते. मेष राशीच्या लोकांचे स्वभाव, गुण जाणून घेऊया. मेषच्या व्यक्तींची शारीरिक ठेवण. मेष राशी चक्रातील मूळ लोक स्वतःला आणि त्यांच्या आसपासचे वातावरण स्वच्छ ठेवण्यास प्राधान्य देतात. कुठलेही कार्य पूर्ण करताना ते अगदी नीटनेटके असावेत असा प्रयत्न करतात. या राशीच्या व्यक्तींचे डोळे आणि कान नेहमीच उघडे असतात. मेषच्या व्यक्तींचा चेहरा बारकाईने पाहिल्यास लक्षात येईल की त्यांच्या भुवया वरच्या दिशेने वाकलेल्या असतात. त्यांना कोणतंही काम द्या, ते करतील, पण त्यांचं प्राधान्य नेहमीच सुरक्षेला असेल. मेषचे व्यक्तिमत्व. मेष राशीचे लोक बहुधा त्यांच्या परोपकारी स्वभावासाठी ओळखले जातात. याशिवाय त्यांना घाईघाईने गोष्टी पूर्ण करण्याची सवय देखील असते, कारण मंगळ त्यांचा अधीश आहे. मेषचे लोक काटेकोर आरेखनासाठीही ओळखले जातात. मेष राशीच्या लोकांचे छंद. मेष राशीच्या लोकांचा फार कठोर परिश्रम करण्याची आवश्यकता नसलेल्या पण घसघशीत कमाई देणाऱ्या क्षेत्रात रस असतो. लॉटरी, बेटिंग यामध्ये मेषचे लोक अधिक दिसतील. याशिवाय अभिनय, नृत्य अशा ज्या कलामधून ते आपल्या प्रतिभेचं प्रदर्शन करू शकतात त्याकडेही त्यांचा कल असतो. मेषराशी लोकांचे दोष. मेष व्यक्तींना सहज राग येतो आणि ते स्वतःचा अपमान सहन करू शकत नाहीत. हट्टी असण्याबरोबरच ते सहसा आपल्या चुका मान्य करत नाहीत. अगदी मोठी किंमत मोजावी लागेपर्यंत ते चूक कबूल करत नाहीत. मेषराशीच्या लोकांचा नेहमीच त्यांच्या कुटुंबातील एखाद्या विशिष्ट सदस्याबरोबर असंतोष असतो. मेषराशीचे मूळचे शिक्षण आणि व्यवसाय. मेषच्या व्यक्तींना त्यांच्या मेंदूशी निगडीत काम सहजपणे करण्याची सवय असते, म्हणूनच ते शैक्षणिक क्षेत्रात यशस्वी ठरले जातात. जर आपण त्यांच्या व्यवसायातील संभाव्यतेबद्दल बोलायची चर्चा केली तर त्यांना रिअल इस्टेट, मालमत्ता, क्रीडा, खाणकाम, कोळसा इत्यादी व्यवहारातील व्यापार चांगला फायदा मिळू शकतो.
मेषच्या लोकांचं प्रेमजीवन. मेषचे लोक प्रेमात अर्धवट यशस्वी होतात. ते आपल्या मनपसंत जोडीदारासमवेत पुरेसा अर्थपूर्ण वेळ घालविण्यात अपयशी ठरतात. या राशीच्या महिला काहीशा गर्विष्ठ वाटू शकतात. त्यांना नेहमीच्या आणि टिपिकल प्रेमिकेसाठीच्या भेटवस्तू देऊन सहजासहजी प्रसन्न करता येत नाही. मेष राशीच्या लोकांचे वैवाहिक आणि कौटुंबिक जीवन. या राशीच्या पुरुषांना त्यांची पत्नी नेहमीच सक्रिय आणि आकर्षक राहावी अशी इच्छा असते. मेष राशीच्या लोकांना प्रेमामध्ये पूर्णपणे खात्री हवी असते. ते जोडीदाराबद्दल खूपच आदर्शवादी असतात. त्यामुळे नवरा बायकोच्या नात्यात वाद होऊ शकतात. मेषच्या व्यक्तींना समाजात मानाचं स्थान असतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.